चारशे छप्पन रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे फोर फाईव्ह सिक्स चारशे छप्पन रुपये कॅरेट, चारशे छप्पन रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चारशे छप्पन. साडेपाचशे, पाचशे एकावन्न रुपये कॅरेट, पाचशे एकावन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पाचशे एकावन्न रुपये कॅरेट, पाचशे एकावन्न अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
पाचशे एकावन्न.
हा जे काटे हो
मार्केट झालंय.
माऊली, काटे खूप अनिदार आहेत. हा
तुला जाळ्यात का माझ्या तिनं
भाव गेले मामा सदोतीसशे पन्नासला पाच, साडेसातशे. कोणती व्हेरायटी? मेघना. चांगले गेले, एकदम भारी. साडेसातशे रुपये कॅरेट,
रोडचे का?
साडेसातशे रुपये कॅरेट. किती तोडा आहे दादा? तोडा किती आहे? हा तोडा किती आहे?
थोडा तरी आठवा ना होता.
धन्यवाद. साडेसात. ही कोणती व्हेरायटी दादा? चायना काकडी, हडिया, जुडोसन.
हा हा थोडंसं थोडंसं.
हडिया का जुडोसन? साडेतीनशे गेली आज.
हा
किती तोडा या?
हा
तोडा किती आहे? तोडा तोडा कुडा किती आहे?
हा पाचवा खुडा.
कुठले माऊली? गाव कोणतं आपलं?
हा आंबुडा.
गाव? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे
पाचशे पर्यंत.
आणि कमीत कमी?
कमीत कमी दीडशे दोनशे.
माल पाहून. हा साडेतीनशे गेला आपला. चारशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारची चायना काकडी पाहू शकता मित्रांनो. सुपर माल फोर सिक्स झिरो, चारशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारची चायना काकडी गेलेली आहे. फोर सिक्स झिरो, चारशे साठ रुपये कॅरेट. चारशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चायना काकडी फोर एट झिरो,
काही खायला हा ना, त्यानं घेतलं,
चारशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता.
तो घेतोय ना आता परवा त्याच्या आपल्या जाणार.
अशा प्रकारचा माल गेला मित्र दोनशे एक्केचाळीस, नाही दोनशे एक्केचाळीस, दोनशे एक्केचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
साडेतीनशे.
ते लेबल दोनशे एक्केचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टू फोर वन दोनशे एक्केचाळीस. तीनशे चार रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीनशे चार रुपये कॅरेट काकडी, थ्री झिरो फोर, तीनशे चार रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता काकडी, तीनशे चार रुपये कॅरेट.
पावणे चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. कोणती व्हेरायटी दादा?
नेत्र आहे.
नेत्रा. किती तोडा आहे दादा? पहिला तोडा आहे. पावणे चारशे रुपये कॅरेट. चला, चांगले गेले. नेत्रा व्हेरायटी पावणे चारशे रुपये कॅरेट. चारशे तेहतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सागर काकडी चारशे तेहतीस, चारशे तेहतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सागर काकडी. काकडी एकदम एवढी क्लीन आहे हो.
हा,
चारशे ऐंशी. दादा, व्हेरायटी कोणती आहे?
ईस्ट वेस्ट व्हरायटी, ईस्ट वेस्ट काय की आकांक्षा काय नाव आहे ते काय?
काय? अच्छा, चारशे ऐंशी गेली, चांगली गेली, एकदम क्लीन काकडी आहे.
कर ना काकडे बराच कर लांब आहे.
चारशे ऐंशी. दादा, कोणती व्हेरायटी?
मलाच माहिती नाही कोणती व्हरायटी.
काय भाव गेली?
तीनशे दहा.
तीनशे दहा रुपये. का लांबडी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीनशे दहा रुपये कॅरेट. चारशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. फोर सेवन झिरो कारले चारशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. कारले
पाचशे चाळीस.
पाचशे चाळीस. माऊली, किती कॅरेट आणले होते आज?
तेवीस.
काय भाव गेले दादा आज?
पाचशे चाळीस.
पाचशे चाळीस. तोडा किती आहे सांगू शकता का? एक
चौथा.
चौथा तोडा आहे. पाचशे चाळीस रुपये कॅरेट. रुशन ना माऊली, कुठले गाव? कोणतं आपलं गाव?
दोन गावनवाडी.
तालुका?
चांदवड.
चांदवड. धन्यवाद. पाचशे चाळीस रुपये कॅरेट. पाचशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. पाचशे पाचशे पचास, पाचशे पन्नास, पाचशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कारले पाचशे पन्नास रुपये कॅरेट. साडेपाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लहान साईज, बारीक साईज मित्रांनो. पाचशे पन्नास रुपये कॅरेट. दोडके पाचशे पन्नास रुपये कॅरेट.
ए योगू कोणच्या सांग.
पाचशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेलेला आहे. कोणती व्हेरायटी? निर्मल का? निर्मल ना माऊली? को कोणती व्हेरायटी हो माऊली?
हा, सातशे सव्वीस.
काय भाव गेली आज?
सहाशे सत्तर.
किती कॅरेट आणले होते?
नऊ कॅरेट.
हे आपलेच आहे.
हा.
सहाशे सत्तर रुपये कॅरेट निर्मल व्हरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सहाशे सत्तर रुपये कॅरेट. माऊली, गावाचं नाव सांगा ना. गावाचं नाव सांगा ना.
हा, गाव पिंपळपाडा, दिंडोरी.
गाव गाव तालुका? धन्यवाद दादा. माऊली, किती कॅरेट आणले हो आज?
आज सत्तावीस.
बारा हजार पाचशेला सतरा कॅरेट. काय भाव पडले? सातशे पस्तीस.
सातशे पस्तीस.
निर्मल ना?
निर्मल हा.
धन्यवाद दादा. सातशे पस्तीस रुपये कॅरेट म्हणतायत. बघू आपण अशा प्रकारचा माल पाहू शकता. निर्मल सातशे सव्वीस व्हरायटी. एक मिनिट, दीडशे रुपये गेला.
हा.
कोणती व्हरायटी काकाई?
निर्मल.
निर्मल, दीडशे रुपये कॅरेट. तुम्ही पेठचे का?
हा, ते.
धन्यवाद. दीडशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा हा माल आपला आहे ना? दोनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारची दुधी पाहू शकता मित्रांनो. त्या दिवशीचा व्हिडिओ पाहिला का तुम्ही मागचा?
हा.
पाहिला. आज दोनशे पंच्याऐंशी गेला.
हा.
निर्मल दादा, दोनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. चला, चांगले गेले. नाही नाही, हा वेगळा आहे.
हा, इकडे.
दोनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. किती कॅरेट आणले होते आज?
चौदा.
ते सांग कोणाला गेलं नाव.
रमाकांत, रमाकांत.
तीनशे चौदा गेला आज. कुठले गाव कोणतं आपलं?
हरणगाव.
तालुका?
पेठ.
पेठ का? धन्यवाद. तीनशे चौदा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा तीनशे चौदा रुपये कॅरेट. किती वर्गात जाता शाळेत? किती वर्गात आहात?
नववी.
नववीत गेले. धन्यवाद. तीनशे चौदा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो. तुमचा आहे का? तीनशे बासष्ट. तीनशे बासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीनशे बासष्ट रुपये कॅरेट. तीनशे बासष्ट रुपये कॅरेट. शिमलाचे बाजारभाव झालेले आहेत मित्रांनो. चांगल्या मालाचे बाजारभाव पाचशे रुपयापासून ते साडेसहाशे रुपयापर्यंत कॅरेट. पाचशे ते साडेसहाशे रुपयापर्यंत कॅरेट. सुपर मालाचे बाजारभाव पाचशे ते साडेसहाशे रुपयापर्यंत कॅरेट. दोनशे सत्तर रुपये वजा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. माऊली, व्हेरायटी कोणती होई? सातशे चौसष्ट.
नाही नाही, पंधरा बावीस.
कुठपर्यंत लेवल झाली माऊली? चांगले माल, चांगला भाव कुठपर्यंत आहे आज?
किती पोत झाला सर?
तुम्ही सांगा ना. चारशे. धन्यवाद. आपला दोनशे सत्तर. धन्यवाद दादा.
बघा काय
पाचशे. हा मग भरती आहे ना, बारा किलो भरती. पाचशे पाचशे फायनल का?
साडेचारशे लाव. हे बा बाबाला तेच दिले.
साडे साडेचारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरती आहे कॅरेटला, बारा किलो वजन, साडेचारशे रुपये कॅरेट भेंडी.
साडेचारशे.
अशा प्रकारची कोबी पाहू शकता मित्रांनो. बापरे, माल चांगला आहे हो. कोणती व्हेरायटी बाबा ही? वीर वीर बीन्स. काय भाव विकली दादा? शंभर. माल चांगला आहे, शंभर रुपये कॅरेट कोबी. माऊली, इथं तलवार व्हेरायटी आहे ना? फायनल काय भाव विकली आज? काय फायनल काय भाव विकली फायनल?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये फायनल. आठ किलो भरती, तलवार व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दीडशे रुपये कॅरेट,
शंभर घेतले शंभर.
एकशे पन्नास रुपये कॅरेट, एकशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. टोमॅटो
अच्छा आहे दादा. मग
अडीचशेने विकला का?
अडीचशे ना विकल्या, पण ती एक राहिली, दोनशे दिला, शेवट राहिली.
अच्छा, दोनशे ते अडीचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
चांगला माल.
टोमॅटो.
सहाशे एक नंबर दिले.
हा दादा, कोणती व्हेरायटी? अथर्व. कोणती आहे? दहा सत्तावन्न
नाही, अथर्व अथर्व.
अथर्व. काय भाव विकला फायनल आज? फायनल फायनल काय भाव विकला?
फायनल चारशे रुपये.
हा, चारशे फायनल,
चारशे. पाचशे रुपये. हा साडेचारशे दोनशे.
साडेचारशे शेवट. अथर्व का माऊली?
बरं
साडेचारशे रुपये कॅरेट,
दिला केवढ्याला? खरा भाव साडेचारशे दिला. कुठे नाही बोलणार मला.
साडेचारशे.
घ्या चला.